रामाची आळवणी पहाटे पहाटे कशी केली जाते ही सर्व भाविक भक्तांना आणि सर्व साधकांना ऐकण्यास मिळावी किंवा कानावर पडून ती आपल्याला पाठ व्हावी या उद्देशानं आज या काकडा या आळवणीचं गायन या ठिकाणी सादर करत आहे, जेणेकरून सर्व भावकांना, संस्थान परंपरेतील सर्व सदस्यांना त्याचं कानावर आपल्या मधुर स्वर यावेत आणि हा काकडा आजन आजरामर व्हावा आणि आजन्म आपल्या कानावर पडावा, त्यासाठी हा रेकॉर्डिंग करण्याचा प्रपंच. मी श्रीकांत आसाराम रामदासी, कैलासवासी आसाराम बुवा भगवान बुवा रामदासी यांचे कनिष्ठ चिरंजीव, श्रीराम मंदिर मादळमोही. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. प्रथम गणपतीचा काकडा म्हणूया. उठा उठा हो सकळिक, वाचे स्मरावा गजमुख, वाचे स्मरावा गजमुख. रिद्धी सिद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी. अंगी सेंदुराची उटी, माथा शोभतसे किरीटी, माथा शोभतसे किरीटी. केशर कस्तुरी लल्लाटी, कंठी हार साजिरा. उठा उठा हो सकळिक, वाचे स्मरावा गजमुख, वाचे स्मरावा गजमुख. रिद्धी सिद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी. कानी कुंडलाचे प्रभा, चंद्र सूर्य जैसे नभा, चंद्र सूर्य जैसे नभा. माझी नागबंदी शोभा, स्मरता उभा जवळी तू. उठा उठा हो सकळिक, वाचे स्मरावा गजमुख, वाचे स्मरावा गजमुख. रिद्धी सिद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी. कासे पितांबराचे झटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी. रामानंद स्मरता कंठी, तो संकटी पावतू. उठा उठा हो सकळिक, वाचे स्मरावा गजमुख, वाचे स्मरावा गजमुख. रिद्धी सिद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी.
भूपाळी संताची. अरुणोदय प्रकाश झाला, घंटा गजर वाजिन्नला, घंटा गजर वाजिन्नला. हरी चौघडा सुरू झाला, काकड आरती समयाचा. उठा उठा साधू जन, साधा आपुले हित, साधा आपुले हित. जाईल हा नरदेह, मग कैचा भगवंत. उठोनिया पहाटे विठ्ठल उभा पाहू विटे, विठ्ठल उभा पाहू विटे. चरण तयाचे गोमटे, अमृत दृष्टी अवलोका. उठा उठा साधू जन, साधा आपुले हित, साधा आपुले हित. जाईल हा नरदेह, मग कैचा गग भगवंत. उठोनिया वेगेसी, चला जाऊ राऊळासी, चला जाऊ राऊळासी. जळतील पातकांच्या राशी, काकड आरती देखून या. उठा उठा साधू जन, साधा आपुले हित, साधा आपुले हित. जाईल हा नरदेह, मग कैचा भगवंत. चंद्रभागा वाळवंटी, प्रातस्नानाची जनदाटी, प्रातस्नानाची जनदाटी. आता येतील आपुल्या भेटी, उठा उठी गोपाळा. उठा उठा साधू जन, साधा आपुले हित, साधा आपुले हित. जाईल हा नरदेह, मग कैचा भगवंत. ऐसे विनविता रुक्मिणी, जागृत झाले चक्रपाणी, जागृत झाले चक्रपाणी. नामाबद्धांजली जोडुनी, चरणी माता ठेविला. उठा उठा साधू जन, साधा आपुले हित, साधा आपुले हित. जाईल हा नरदेह, मग कैचा भगवंत. भूपाळी रामाची. उठी उठी बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. उठे उठे बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. कनकताटी आरतिया घेऊनी क्षमा शांती दया, घेऊन क्षमा शांती दया.
आली जनकाची तनया ओवाळू बा तुझ लागी. उठी उठी बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. जीव शिव दोघे जन, भरत आणि शत्रुघ्न, भरत आणि शत्रुघ्न. बंधू आला लक्ष्मण, मन उन्मनी होऊनिया. उठी उठी बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. विवेक वसिष्ठ सद्गुरु, संत महंत मुनीश्वरू, संत महंत मुनीश्वरू. करीती हरिनामे गजरू, हर्ष निर्भर होऊनिया. उठे उठे बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. सुमंत सात्विक प्रदान घेऊनी नगरवासी जन, घेऊनी नगरवासी जन. आला वायूचा नंदन, श्रीचरण वंदावया. उठे उठी बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. माझा जीवचा जिव्हाळा, दीन बंधू दीन दयाळा, दीन बंधू दीन दयाळा. भक्तजनाची या वत्सला, देई दयाळा दर्शन. उठी उठी बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. तव तो राजीवलोचन, राम जगत्र जीवन, राम जगत्र जीवन. स्वानंदे रूप घेऊन दर्शन दासा दीधले, स्वानंदे रूप घेऊन दासा दर्शन दीधले. उठी उठी बा रघुनाथा, विनवी कौसल्या माता, विनवी कौसल्या माता. प्रभात झाला रे समर्था, दाखवी आता श्रीमुख. भूपाळी रामाची. उठा राम राया, आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झाले से गोळा, रामा झाले से गोळा. सोडा सेज सुख आता, पाहू मुख कमळा.
उठा राम राया, आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी, रामा झाली से दाटी. मन उतावीळ रूप पहावया दृष्टी. उठा राम राया, आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. जानकी माता तुम्हा येऊ द्या दया, तुम्हा येऊ द्या दया. शेज हालमुनी जागे करा रामराया, शेज हालमुनी जागे करा रामराया. उठा रामराया, आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. गरुड हनुमंत पुढे पाहती वाट, रामा पाहती वाट. स्वर्गीचे सुरवर येऊन आले बोभाट. उठा राम राया, आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. झाले मुक्त द्वार, लाभ झाला रोकडा, लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा उभा घेऊन काकडा. उठा राम राया, आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. यानंतर काकडा आरती लावावी आणि काकडा आरती लावून काकडा आरती. काकडा आरती परमात्मया श्री रघुपती, परमात्मया श्री रघुपती. जीवे जीव ओहाळीन निजात्म ज्योती. काकडा आरती परमात्मया श्री रघुपती, परमात्मया श्री रघुपती. जीवे जीव ओवाळीन निजात्म ज्योती, निज निजात्म ज्योती. त्रिगुण काकडा द्वैत घृते तिंबीला, द्वैत घृते तिंबीला. उजळल्या आत्मज्योती तेने प्रकाश झाला. काकडा आरती परमात्मया श्री रघुपती, परमात्मया श्री रघुपती. जीवे जीवे ओवाळीन निज निजात्म ज्योती.
काजळे ना म्हैस अवघे तेज ढळढळ, अवघे तेज ढळढळ. अवनी ना अंबर अवघे निगोट निश्चळ. काजळे ना म्हैस अवघे तेज ढळढळ, अवघे तेज ढळढळ. अवनी ना अंबर अवघे निगोट निश्चळ. काकडा आरती परमात्मया श्री रघुपती, परमात्मया श्री रघुपती. जीवे जीव वाळीन निज निजात्म ज्योती. उदयना अस्त जेथ बोध प्रातःकाळी, जेथे बोध प्रातःकाळी. रामी रामदास साजी सहज ओवाळी. उदयना अस्त जेथे बोध प्रातःकाळी, जेथे बोध प्रातःकाळी. रामी रामदास सहजी सहज ओवाळी. काकडा आरती परमात्मया श्री रघुपती, परमात्मया श्री रघुपती. जीवे जीव ओवाळीन निज निजात्म ज्योती. सुनु तनुच्या नानी मध्ये लवकर प्रभु यावे, रामा लवकर प्रभु यावे. चौमुक्तीच्या चौरंगावर देवा बैसावे, हरि हो रामा बैसावे. स्वानंदीचे जळ आपले मुख प्रक्षाळावे. काम क्रोध जाळून केले उष्णोदक भरवे. वासना जाळून केली रक्षा दंत ध्यान भरवे. वासना जाळून केली रक्षा दंत ध्यान भरवे, रामा दंत ध्यान भरवे. काकडा झाला रामाता उठावे, काकडा झाला रामाता उठावे. त्याजूनी वैदर्भी तनया दर्शन दासासी द्यावे, दर्शन भक्तासी द्यावे. काकडा झाला रामाता उठावे. पोशाख माझी माया रुमाल घेऊन चरणासी, अनुभव आरसा घेऊन आपले वदन पहा विशेषी. पंचविश्व मिसळून केले अटीव दुधासी, शांती वेल दोडे टाकुनी भक्ती शर्करेसी. विवेकाचा भरुणी प्याला अनिल नैवेद्यासी, राम अनिल नैवेद्यासी. काकडा झाला रामाता उठावे. त्याजोनी वैदर्भी तनया दर्शन दासासी द्यावे, दर्शन भक्तासी द्यावे.
काकडा झाला रामा आता उठावे. विदुरा घरच्या कण्या भक्षिता मितुपणा त्यागिला. मुठभर पोहे भक्षुनी राज्य दिधले विप्राला. शबरी सुतासी पावन झाले भक्षुनी बद्री फळा. या दासाची दास किंकरी प्रार्थितसे तुझला, रामा प्रार्थितसे तुझला. काकडा झाला रामा आता उठावे. त्याजुनी वैदर्भी तनया दर्शन दासासी द्यावे, दर्शन भक्तासी द्यावे. काकडा झाला रामा आता उठावे. अद्वैताचा करुणी रवी दूर घेऊन हातात, सारा सार मणिमंथुनी काढील नवनीत. शुद्ध कांचना सद्भक्तीच्या घालून वाटीत, प्रेमरसाची खडीसाखरही केली मिश्रित. दीनदयाळा रघुनाथा राहे निश्चिंत, रामा राहे निश्चिंत. काकडा झाला रामा आता उठावे. त्यजुनी वैदर्भी तनया दर्शन दासासी द्यावे, दर्शन भक्तासी द्यावे. काकडा झाला रामा आता उठावे. पावना रामा पतित पावना रामा, पावना रामा पतित पावना रामा, पावना रामा पतित पावना रामा. यानंतर प्रभू रामचंद्रांना स्नान वगैरे घालण्यात येईल. गंध आणि पुढील उपचाराचे पद भाग क्रमांक दोनमध्ये. जय जय रघुवीर समर्थ. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि कॉमेंट्स जरूर करा.